जालन्यात घडलेली बस अपघाताची घटना दुर्दैवी आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे घटनेवर लक्ष वेधून ठेवून आहेत. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी रुग्णालयात जाऊन घेतली जखमी रुग्णांची भेट. रुग्णांना योग्य ते वैद्यकीय उपचार देण्याच्या आरोग्य प्रशासनाला केल्या सूचना. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात घडलेली बस अपघाताची घटना दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. आज सकाळच्या सुमारास जालना जिल्ह्यातील मठतांडा गावाजवळ बस आणि आयशर ट्रकचा अपघात होऊन सहा जण जागीच ठार झाले, तर एक प्रवासी प्रकृती चिंताजनक आहे. बस अपघातातील जखमी प्रवाशांची शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घटनेवर लक्ष ठेवून आहे असं सांगत ते पूर्णपणे रुग्णांना मदत करणार असल्याचं खोतकर म्हणाले. यावेळी खोतकर यांनी रुग्णालयात जाऊन अपघातग्रस्तांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. तसेच रुग्णांना योग्य ते वैद्यकीय उपचार देण्याच्या सूचना खोतकर यांनी आरोग्य प्रशासनाला केलेल्या आहे.
आणि काय सल्ला दिला?
बस आणि आयसर ट्रकचा अपघात अ, झाला याची माहिती सकाळी भेटली अ, आणि आम्ही आज इथे भेट देण्यासाठी आलेलो आहे. अ, जवळपास वीस एक पॅसेंजर जखमी झालेले आहेत. ते इथं डॉक्टर पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ते अ, औषध उपचार या ठिकाणी घेतात. अ, इथं तसं फार काही मेजर वीसपैकी नाहीत, पण सहा लोक जागेवरती गेले, ते फार दुःखदायक आहे आणि एक जण सिरियस आहे, तो कलावतीमध्ये ॲडमिट आहे. तर अपघात हा कोणताही दुर्दैवीच असतो. सहा लोकांचे प्राण जाणं हे फार गंभीर बाब आहे. अं, माननीय मुख्यमंत्री या घटनेवर लक्ष ठेवून आहेत. ते अं, पूर्णपणे या सर्व लोकांना मदत करणार आहेत.